ताज सोशल ग्रुपच्या वतीने गेल्या अनेक वर्षांपासून रमजान ईदला शीरखुर्म्याचे साहित्य वाटप करत आहे. त्याचप्रमाणे आमच्या गरजू हिंदू माता भगिनींना दिवाळी सण साजरा करता यावा यासाठी, तसेच अतिवृष्टीमुळे अनेकांच्या घरात पाणी शिरले, मोठे नुकसान झाले, त्यांचीही दिवाळी गोड व्हावी यासाठी ताज सोशल ग्रुपच्या वतीने शेकडो माता भगिनींना दिवाळी भेट म्हणून फराळ बनवण्याचे साहित्य देण्यात आले, अशी माहिती संयोजक तथा नगरसेवक तौफिक शेख पैलवान यांनी प्रस्तावना करताना दिली. पुढे बोलताना ते म्हणाले, आमचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आणि राष्ट्रवादी पक्षाचे ध्येय धोरण समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. राष्ट्रवादी पक्ष कधीही जातीवाद करत नाही. सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा हा पक्ष आहे. आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आशीर्वाद द्यावेत, असेही तौफिक शेख म्हणाले. याप्रसंगी शहराध्यक्ष संतोष पवार म्हणाले, ताज सोशल ग्रुप जसे रमजान ईदला शीरखुर्म्याचे साहित्य वाटप करतो, त्याचप्रमाणे दिवाळी सणालाही गरजवंतांना दिवाळी भेट दिली, ते पाहून आनंद झाला, असे म्हणाले. दरम्यान यावेळी शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, संयोजक तथा नगरसेवक तौफिक शेख पैलवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश सचिव इरफान शेख, समाजसेवक अजित बनसोडे, आसिफ राजे, नुरुद्दीन मुल्ला, युवा नेते अदनान शेख, रिजवान मुल्ला, जावेद वास्तव, तौसिफ सगरी, अरफात शेख, शब्बीर शेख, शाहिद फुफा, ताज पेंटर, मुन्नाभाई सिरतनकर, सईद टिंकू, असलम शेख, रमीज शेख, अखिल नाईकवाडी, कलवल चाचा, पठाण चाचा, परिसरातील मस्जिदचे ट्रस्टी, युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज सोशल ग्रुपने आणि तौफिक शेख यांनी सामाजिक सलोखा राखल्याची भावना यावेळी हिंदू भगिनींनी व्यक्त केली.
मालूम है, ताज सोशल ग्रुप के माध्यम से नई जिंदगी बाग में आज तकरीबन 20-22 साल के ऊपर हुआ, रमजान ईद के टाइम पर हम ज़रूरतमंदों को शुरकुमे का सामान बांटते हैं। और परसों के दिन हमारे कुछ साथियों का राय मशवरा हुआ, जिस तरह हम रमजान के अंदर हमारे ज़रूरतमंदों को, मुस्लिम समाज के मुस्लिम भाई बहनों को शुरकुमे का साहित्य सामान बांटते हैं, उसी तरह दूसरे समाज के लोग को जो ज़रूरतमंद है, गरजू लोग हैं, दिवाली का जो सण है अच्छी तरह वो साजरा करना, क्योंकि आप लोग को मालूम है गरीब तबके के लोग, ज़रूरतमंद के लोग हद्दवाड़ बाग में बहुत से लोग हैं। और अभी यहाँ पर जो बारिश की वजह से जो पूर आया, जो लोगों को बहुत बड़ा नुकसान हुआ, लोगों के जो घरों में पानी गया, जिसका अनाज का नुकसान हुआ बहुत, तो ऐसे लोगों को हम एक सवाब मिलना, नेकी मिलना, पुण्य मिलना, ये हमारी नीयत है, हमारी सोच है ताज फैमिली की हमारी। इसलिए आज यहाँ पर ज़रूरतमंदों को किट देकर हम एक हिंदू मुस्लिम का जो भाईचारा है, जो एकता है, एक ही इत्तेहाद इत्तेफाक है, वो बरकरार रखने के लिए हमारे पार्टी की जानिब से, ताज ग्रुप की जानिब से आज यहाँ पर जो प्रोग्राम रखा गया है, इसमें तमाम जो हमारे जमात के जिम्मेदार हो, पार्टी के पदाधिकारी, मैं उनका हद्दवाड़ बाग में, नई ज़िंदगी बाग में उनका स्वागत करता हूँ, इस्तकबाल करता हूँ और हमारे दावत को कम वक्त के अंदर वो पर यहाँ पर आए, उनको शुक्रिया अदा भी करता हूँ। और इंशाल्लाह जल्द ही जल्द 5 मिनट के अंदर जो ज़रूरतमंदों को सामान किट वाटप जाएगा, तो लोगों से मेरी यही गुजारिश है, आने वाले इलेक्शन के अंदर किसी के बहकावे में दिशाभूल में ना आते हुए जो अपने सुख दुख का साथी है, जो अपने काम में आने वाला है, जो जातिवाद के पार जाकर जो भाईचारा, एक मोहब्बत वो बरकरार रखने का काम ताज फैमिली, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी और आप सब लोग को मालूम है अजीत दादा पवार जो हमारे राष्ट्रीय अध्यक्ष, हमारे नेता है, महाराष्ट्र राज्य के उप मुख्यमंत्री है, अजीत दादा का ध्येय धोरण ये है जातिवाद न करते हुए सर्वधर्म समभाव, सभी जाति धर्म के लोगों को लेकर चलना, ये हमारे दादा का ध्येय धोरण है। और दादा का उद्देश्य ये है कि महाराष्ट्र राज्य के अंदर जातिवाद को नष्ट करना, जातिवाद को दूर करना और एक भाईचारा, इंसानियत का नाता, ये अहम बात है। हिंदू मुस्लिम भाई बहुत से सोलापुर शहर जिले में, महाराष्ट्र राज्य में, भारत देश में मुल्ला साहब, लेकिन दादा का ध्येय धोरण ये है सामान्य नागरिक तक हर जिस तरह हमारे हिंदू भाई है, मागास वर्गीय है, जो ओबीसी समाज है, एससी, एसटी, एनटी जो भी समाज है, उनके तक हमारी पार्टी उनके जाना, एक उनका काम में आना, सुख दुख में आना, उनके काम में आना, उनके त्यौहार में आना, ये हमारे पार्टी के ध्येय धोरण है। इसलिए हम तमाम जो पदाधिकारी यहाँ पर जो मौजूद है, बस आप सब लोग हमारे दादा की नीयत को, उनके सोच को, पार्टी के हमारे ख्यालात को मद्देनजर रखते हुए आप सब लोग राष्ट्रवादी पार्टी को दुआ भी दो, आशीर्वाद दो, साथ दो, महानगर पालिका में आप साथ दो और अपना कीमती मतदान कर कर हमारे को दुआ दो, आशीर्वाद दो, बस इतना कहता हूँ। और तमाम माता भगिनी, पदाधिकारी, जमात जिम्मेदार लोग, ताज फैमिली के लोग हमारे और पूरे हमारे कार्यकर्ते, आपने जो जो इस कार्यक्रम में मेहनत की, मैं किसी का नाम नहीं लूँगा, इसमें सभी लोग की मेहनत है। क्या मुल्ला साहब, कार्यकर्ते, पदाधिकारी, ताज ग्रुप के लोग, जितने भी लोग हैं हमारे ये हद्दवाड़ बाग के रहते, नई जिंदगी बाग के रहते, सब लोग की मेहनत है। मैं तमाम हमारे कार्यकर्ताओं का, साथियों का दिल की गहराई से शुक्रिया अदा करता हूँ। खुदा हाफिज़, जय जय महाराष्ट्र।
सुनील तटकरे साहेब या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आमचे सहकारी ज्येष्ठ नगरसेवक आदरणीय तोफिकभाई पैलवान यांनी प्रभाग 21 आणि प्रभाग 20 या भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि ताज सोशल ग्रुपच्या माध्यमातून आज दीपावलीच्या सणाच्या पूर्वसंध्येला आज या ठिकाणी या भागातील जे गोरगरीब गरजूवंत आमच्या भगिनी आहेत त्या कुटुंबियांना एक मदतीचा हात म्हणून हा उपक्रम या ठिकाणी तोफिकभाई पैलवान आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले या कार्यक्रमाच्या प्रसंगी आमचे सोलापूर शहर जिल्हा अध्यक्ष संतोषभाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, प्रदेशचे सचिव इरफानभाई शेख, नुरुद्दीन मुल्ला, त्याच पद्धतीनं अजितभाऊ बनसोडे, आता ज्यांचा सन्मान या ठिकाणी झाला, दक्षिणच्या अध्यक्षा कविताताई आणि या ठिकाणी उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ या आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनींनी आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून तौफिकभाई आणि ताज सोशल ग्रुप सातत्यानं लोकांचे उपयोगी असं कार्य त्यांच्या माध्यमातून सातत्यानं होत असतंय. त्याचाच एक भाग म्हणून आज दीपावलीच्या पूर्वसंध्येला गरीब कुटुंबांचं आणि गरजू कुटुंबियांचं दीपावली गोड व्हावं हा उदात्त हेतू त्यांनी मनामध्ये ठेवून या ठिकाणी फराळाच्या किटचं वाटप आणि ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काठीचं देखील वाटप या ठिकाणी केलेलं आहे. मी खात्री बाळगतो, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तौफिकभाई पैलवान असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, ते चांगल्या मताधिक्यानं तुम्हा सर्व माता भगिनींच्या आशीर्वादानं निश्चितपणानं राष्ट्रवादी पक्षाचं प्राबल्य या भागातून ते दाखवून देतील अशी आशा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रम प्रसंगी मला बोलावलं आणि या ठिकाणी माझा मान सन्मान केलं त्याबद्दल मी तौफिकभाईंचं आणि ताज सोशल ग्रुप आणि राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
गरजवंत नागरिकांसाठी दिवाळी किट वितरण करण्याचा जो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमास उपस्थित असलेले त्या कार्यक्रमाचे आयोजक तौफिकभाई, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक नेते, शहर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष, माझे सहकारी बागवान, की ह्या भागातील जसं मुस्लिम समाजाच्या रमजान करता तौफिकभाई गावात परत येऊन ह्या भागातल्या लोकांच्या रमजान ईद चांगल्या पद्धतीने साजरी व्हावी याकरता ईदचं किट वाटप करतात. त्याचबरोबर ह्या भागातील हिंदू गरजवंत लोकांसाठी दिवाळी चांगली साजरी व्हावी या उदात्त हेतूने त्यांनी अतिशय चांगला हा उपक्रम राबवलेला आहे. जे गरजवंत आहेत त्यांच्यासाठी हा दिवाळी किट देऊन त्यांनी हिंदू आणि मुस्लिम हा बंधुभाव आणि सामाजिक सलोखा हे राखलेला आहे. या त्यांच्या उदात्त उपक्रमाला मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मी शुभेच्छा देतो. त्यांच्या उदात्त कामाला, त्यांच्या कार्याला आपण सर्व पाहत आहात. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आशीर्वाद निश्चितच या पुढील काळामध्ये त्यांच्या पाठीशी उभं राहू असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.